नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, जानेवारी महिन्यात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. महाराष्ट्रात मकर संक्रांत हा सण भोगी, संक्रांत आणि किंक्रांत अशा तीन दिवसांमध्ये साजरा केला जातो. महाराष्ट्रात सवाष्ण महिला मकर संक्रांती दिवशी हळदी कुंकू हा कार्यक्रम साजरा करतात. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाच्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. मकर संक्रांतमधील हळदी कुंकवाचे महत्त्व म्हणजे मकर संक्रांत हा उत्तरायणामध्ये येणारा एक सण आहे. या काळात वातावरणातील लहरी साधना करणाऱ्यांसाठी फलदायी असतात. त्यामुळेच अशा दिवसात महिला एकत्र येऊन हा सण साजरा करतात. एकमेकींना हळदी कुंकू लावणं म्हणजेच समोरच्या सुवासिनीच्या रूपातील आदिशक्तीला शरण जाऊन तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं असते. वाण म्हणजेच भेटवस्तू देऊन तिच्यासोबत आनंद वाटला जातो. म्हणूनच या दिवसात महिला एकमेकींना आपल्या घरी बोलावून हळदी कुंकू लावतात. तिळगुळ, फुटाणे आणि गोडाचा पदार्थ देतात. सोबत एखादी लहानशी भेटवस्तू देखील देतात. या निमित्ताने एकमेकींकडे जाणे होते हेच महत्त्वाचे वाटते. स्वागताच्या अनेक पद्धती इतरांकडे गेल्यामुळे कळतात. तसेच वाणाच्या रूपात थोडी तरी संस्कृतीची जपणूक झाल्याचा आनंद आपल्याला मिळतो. मकर संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत आपल्या सवडीप्रमाणे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण आखू शकतो व वाण घेण्यासाठी आपल्या मैत्रिणींना आमंत्रित करू शकतो. गेली वर्षानुवर्षे सुरू असणाऱ्या या परंपरेमागे स्त्रियांनी एकत्र येण्याचा सामाजिक उद्देश दिसून येतो. हळदी कुंकवानिमित्त एकमेकांच्या घरी जाण्याने होणाऱ्या गप्पा गोष्टी यातून वाढणारा सलोखा उपयुक्त ठरतो. सध्या स्त्रिया उत्साहाने मैत्रिणींचा ग्रुप तयार करून एखादे मंडळ स्थापन करतात आणि या माध्यमातून वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम, सहली, भिशी यासारखे उपक्रम देखील राबविले जातात. हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनींमधील श्री दुर्गादेवीचे अप्रकट तत्व जागृत होते आणि श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी कार्य करते. हळद कुंकू लावणे म्हणजेच दुसऱ्या जीवातील श्री दुर्गादेवीची अप्रकट शक्ती जागृत करणे आणि तिला भक्तिभावाने आवाहन करून तिची कृपादृष्टी संपादन करणे. वाण देताना नेहमी पदराच्या टोकाचा वाणाला आधार देऊन देतात. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन यांच्या त्यागातून शरण येणे होय. या काळात दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते, म्हणजेच दान सत्कारणी लागते. लग्नानंतर पहिली पाच वर्षे विशिष्ट प्रकारची वाणे देण्याची प्रथा आहे. पहिले वर्षे कुयरीमध्ये भरलेले हळदी कुंकू, सौभाग्याचे प्रतीक असलेले हळद आणि कुंकू वेगवेगळ्या भांड्यात ठेवून येणाऱ्या महिलांना स्वतःहून लुटायला म्हणजेच कुयरीमध्ये भरून घेण्यास सांगतात. दुसरे वर्ष वाण म्हणून सुंदर हिरव्या काचेच्या सहा बांगड्या येणाऱ्या महिलांना दिल्या जातात. तिसऱ्या वर्षी वाण म्हणून केस विंचरण्याचा कंगवा किंवा फणी येणाऱ्या महिलांना वाण म्हणून दिले जाते.
चौथ्या वर्षी सुरेख असा आरसा येणाऱ्या महिलांना वाण म्हणून देण्यात येतो. पाचव्या वर्षी नारळ फोडून हळदी कुंकू लावून नारळाची एक वाटी सवाष्ण महिलेच्या ओटीत भरली जाते व एक वाटी आपल्याकडे ठेवली जाते. पाच वर्षानंतर कोणतेही ऐच्छिक वाण आपण देऊ शकतो. हळदी कुंकवानिमित्त एकमेकांच्या घरी जाण्याने होणाऱ्या गप्पा गोष्टी यातून वाढणारा सलोखा उपयुक्त ठरला. मित्रांनो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे सांगणारी मकर संक्रांत विचारांची देवाणघेवाण करीत आप्तेष्टांशी नात्याचा बंध जपण्याचा महत्त्वाचा संदेश देते व स्त्रियांना धार्मिक कारणाने एकत्र आणणारे हळदी कुंकू देखील यशस्वी होते.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.